आधार फाउंडेशन सामाजिक सेवा संस्था मुरबाड प्रत्येक महिन्याला उपक्रम राबवत असते. सामाजिक उपक्रमापैकी रक्तदान शिबिर हे ते नेहमी दरवर्षी घेत असतात. नुकतंच राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती व लाल बहादूर शास्त्री जयंती यांचे औचित्य साधून त्यानिमित्ताने ही संस्था आणि शाळा व्यवस्थापन समिती देवगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद शाळा देवगाव येथे चोपन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यासाठी संकल्प ब्लड बँकेची पूर्ण टीम उपस्थित होती. संस्थेने केलेल्या आव्हानाला सर्वांनी प्रतिसाद देऊन रक्तदान केले. त्याचबरोबर संस्थेने आवाहनही केले आहे की जर ज्याला रक्ताची गरज भासल्यास संस्थेकडे निसंकोचपणे मागणी करावी, त्यास तात्काळ रक्त पुरवठा केला जाईल. या उपक्रमासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी अध्यक्ष कैलास कोर, सचिव नितीन राणे सर, अनंत विशे सर, संजय घुडे, कचरू टेकडे, विलास घरत, अंकुश खारीक, दिनेश भावर्ते, राजेश पाटील sir, Laxman Bhande sir, Dattatray Dhamke, Padmakar core, Bhagwan Gaikar, Bhalchandra Godambe sir, Eknath Desale sir, Jaywant Thakare, Bhushan core, Ashok Godambe sir, Prakash Rane, Hiraman Rane, Ganesh Bhoir, Rajesh Ranjane, Padmakar Harad, Praful core, सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत धुमाळ, मोहन भावर्ते, किसन विशे, गजानन टोहके सर, गोविंद खाटेघरे, दिलीप कराले, देवगाव गावचे सरपंच स्वप्नील तुपे, देवगाव ग्रामस्थ दौलत तुपे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रवींद्र केंभारी, हरेश तुपे, शाळेच्या मुख्याध्यापिका दीपश्री इसामे मॅडम आदी उपस्थित होते. यावेळी KTV न्यूजशी प्रतिक्रिया देताना कैलास कोर यांनी अशा प्रकारच्या कार्यक्रमाबरोबरच इतर अनेक प्रकारचे कार्यक्रम उपक्रम भविष्यामध्ये राबवणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली.
श्रेष्ठ दान असं मानलं जातं. एकदा रक्तदान केल्यानं अनेकांचा जीव वाचतो, याची अनेक उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. आज मुरबाड तालुक्यात देवगाव जिल्हा परिषद शाळेत आधार फाउंडेशन सामाजिक संस्था मुरबाड तालुका यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आत्तापर्यंत अनेकांनी रक्तदान केलेलं आहे आणि जी संस्था हे काम करते आहे ती आधार फाउंडेशन आपल्या सोबत आहेत. अनेक पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी अनेक रक्तदाते आहेत जे रक्तदान करतायत संकल्प रक्तपेढीच्या माध्यमातून. या संस्थेचे अध्यक्ष कैलासजी कोर आपल्या सोबत आहेत. आपल्या संस्थेच्या वतीने अनेक कार्यक्रम उपक्रम वर्षभरात राबवले जातात. आत्ताच आपण वृक्ष लागवडीचा सुद्धा एक हायटेक प्रकल्प राबवला आणि त्यानंतर रक्तदान आज सुरू आहे. काय सांगाल, किती रक्तदात्यांनी रक्तदान केलं आणि याचं महत्त्व काय?
हॅलो, नमस्कार. आम्ही आधार फाउंडेशन सामाजिक सेवा संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम करत असतो. त्यापैकी जनसामान्यांना रक्ताची जी अडचण आहे ती सोडवण्याच्या हिशोबाने आम्ही हे संकल्प ब्लड डोनेट संस्था आहे त्याच्याशी कनेक्ट आहोत.
या संस्थेचे असं योगदान आहे की जो गरीब गरजू माणूस आहे की त्याला रक्त अवेलेबल होत नाही किंवा जो खर्च करू शकत नाही, तर तो आमच्या संस्थेचे सचिव राणे सर किंवा श्रीकांत धुमाळ असतील, मोहन भावार्थे असतील, जे जे संस्थेचे पुढे पुढे किंवा जे पुढाकार घेणारी मंडळी आहे, त्यांना कोणाही कॉन्टॅक्ट केला तर त्यांना आम्ही त्वरित रक्तदानाची व्यवस्था करतो. पण त्याहीपेक्षा आम्ही पुढे जाऊनच सांगेल की आमच्याकडे येणारा रक्तदाता आहे तो स्वयंस्फूर्तीने येतो, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची जबरदस्ती नाही आहे किंवा कुठल्या राजकीय पक्षाचा किंवा कुठल्या जातीचा असा भेदभाव नसलेली आमची एकमेव संस्था आहे. श्रीमंत मित्र सगळ्यांना मिळतील, परंतु मनापासून मला काहीतरी समाजासाठी करायचं आहे अशा मित्रांच्या बरोबर राहण्यात जो आनंद आहे तर तो आनंद माझ्या म्हणजे त्यासाठी शब्द नाही आहेत. तर आम्ही आतापर्यंत बावीस ते पंचवीस लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि अंदाजे साठ सत्तर रक्तदान होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आज महात्मा गांधीजींची जयंती आहे. स्वच्छता हे व्रत त्यांनी अंगीकारलं होतं. भविष्यात स्वच्छतेवर काही उपक्रम हाती घेणार घेणार आहेत का?
निश्चितच, कारण आता आमच्याकडे सगळे नोकरदार, व्यावसायिक लोक, ज्यांची मुलं शिकतात अशी लोक सभासद आमच्याकडे आहेत. तर आम्ही काय करतो, वर्षातून सहा ते सात दिवसच आम्ही सध्या देऊ शकतो. हळूहळू संस्थेचा व्याप वाढला, संस्थेतला निधी वाढला, तर मग हे जास्तीत जास्त उपक्रम कसे करता येईल त्याचा आमचा निश्चितच प्रयत्न आहे.
मुरबाड तालुक्यासाठी आधार फाउंडेशन संस्था एक आधारवड ठरते आहे. भविष्यात काय कार्यक्रम हाती घेणार आहेत?
भविष्यात आमचा सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो बेरोजगारींचा. कारण आमच्या संस्थेचा उद्देश आहे तो समाजातील जे गरीब सामान्य लोक आहेत तर ज्यांना शिक्षण किंवा जे हवे ते शिक्षण नाही परंतु रोजगाराची संधी उपलब्ध नाही, तर अशा गरीब लोकांना छोटे छोटे उद्योग व्यवसायाबाबत काय करता येईल हा संस्थेचा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि त्यासाठी आम्ही आमचे सगळे सभासद या कामासाठी स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन काढतो. म्हणजे या उपक्रमांना येणारा खर्च आमचा सगळ्यांचा समान असतो, अजिबात कोणाला जमलंच नाही तर चालतंय, परंतु जे जे सभासद आहेत ते स्वतःचा वेळ आणि स्वतःच्या उत्पन्नातील खर्च करणारी मला वाटते भारतातील पहिली संस्था असावी. कारण याच्या जे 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 उपक्रम सुरू होतात ते कोणाच्या तरी डोनेटच्या मार्फत ते करत असतात, पण आमच्या संस्थेचा आतापर्यंत तरी आम्ही कोणाचा बाहेरच्या माणसाचा डोनेट किंवा हे स्वीकारलेलं नाही आहे. याच्यानंतर जर मिळालं तर ते आवश्यक विधायक कामासाठी आम्ही खर्च करू. तर मी उलट या माध्यमातून आवाहन करेल की ज्यांना ज्यांना या सामाजिक कामासाठी स्वतःहून सहभागी व्हायचं असेल त्यांनी आमच्या संस्थेशी कनेक्ट व्हावं.
वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, विधायक कामं भविष्यामध्ये केली जातील आणि अनेक प्रकारचे उपक्रम मुरबाड तालुक्यामध्ये राबवले जातील. ज्यांना कोणाला आधार नसेल, जिथे असेल कमी तिथे आधार फाउंडेशनची हमी असं व्रत या संस्थेने अंगीकारलेलं आहे. आणि आज देवगाव जिल्हा परिषद शाळेत हे रक्तदान शिबिर सुद्धा सुरू आहे. मोठ्या संख्येने रक्तदात्यांचा प्रतिसाद या रक्तदान शिबिराला लाभतो आहे आणि त्यामुळे आधार संस्थेचं काम हे जनमानसापर्यंत पोहोचत आहे. धन्यवाद. KTV NEWS प्रतिनिधी, मुरबाड तालुका, देवगाव जिल्हा परिषद शाळा, Bharat Dalvi.
Thank you.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.